जय जोहार मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून आपण PESA भरतीच्या निमित्तानं काय होईना पण PESA हा शब्द ऐकत आहोत. या PESA भरतीमध्ये आपण बरेचसे आंदोलनं पाहिले, उपोषणं पाहिले, रास्ता रोको पाहिला, सगळ्याच गोष्टी पाहिल्या. पण नेमकं PESA आणि या पेसाचा अर्थ काय आणि या पेसाविषयी थोडीशी आज सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. माझे मित्र, माझे सहकारी आज माझ्यासोबत आहेत, जे की PESA क्षेत्रातील पात्रधारक आहेत, गंगाधरजी उईके सर, आणि ते भावी शिक्षक आहेत. सर, थोडंसं आम्हाला पेसाविषयी सविस्तर माहिती द्या ना.
जोहार सर्वांना. निश्चितच खरंच हा PESA शब्द अचानकपणे आल्यासारखा असं काहींच्या लक्षात आहे की बाबा PESA हा नेमकं काय आहे, PESA म्हणजे काय? तर PESA या शब्दाचा प्रथमतः आपण अर्थ लक्षात घेत असताना PESA म्हणजे Panchayat Extension of Scheduled Area, म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील जो कायदा आहे त्या ऍक्टला PESA कायदा असं म्हणतात. आणि हा PESA कायदा भारतामध्ये 24 डिसेंबर 1996ला घोषित झाला. PESA कायदा 96ला घोषित झाला, परंतु PESA कायदा म्हणजे काय किंवा याचं स्वरूप किंवा पार्श्वभूमी पाहत असताना आपल्याला थोडंसं स्वातंत्र्यानंतरच्या भारतापासून यावं लागेल.
चालते चालते, थोडंसं घ्या, सखोल घ्या.
तर जेव्हा स्वातंत्र्य नंतरच्या भारतामध्ये लोकांच्या आर्थिक विकासाचा किंवा समाज हा विकसित झाला पाहिजे या उद्देशानं भारतातील, मध्य भारतातील जी 10 राष्ट्र आहेत त्यामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि ओडिसा, राजस्थान या पद्धतीचे 10 राष्ट्र जी आहेत या 10 राष्ट्रामध्ये PESA कायदा लागू केलेला आहे. तर PESA कायदा लागू केलेला आहे तर त्यापूर्वी तत्कालीन राज्यांना जो अनुसूचित क्षेत्र घोषित केलेलं होतं त्या अनुसूचित क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समुदाय राहत होता, जो की जल, जमीन, जंगल यावरती पूर्णपणे निर्भर होता. म्हणजे त्यांचा आर्थिक विकास असेल, त्यांचा दैनंदिन जीवन असेल किंवा त्यांचा रोजगाराचा प्रश्न असेल, तो केवळ त्या जल, जमीन, जंगल याच्यावरती आपली पूर्ण जी फॅमिली आहे किंवा आपलं कुटुंब आहे त्याच्यावर उदरनिर्वाह करत होता.
ते करत असताना भारताला आर्थिक विकास साधण्यासाठी जे काही वसाहती कायदे करावे लागलेत, जे काही औद्योगिकरण स्वीकारावं लागलं आणि हे करत असताना त्या अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी समुदायाला मग त्यांचे आपले वनजमीन असेल किंवा त्यांचं आपलं राहणारं ठिकाण, गाव, जागा, जमीन ह्या सगळ्या गोष्टी असेल, या गोष्टीपासून त्यांना बेदखल म्हणता येणार नाही, परंतु त्यांना तेथून स्थलांतर करून ती जमीन, ते क्षेत्र शासन आपल्या आधिपत्याखाली घेऊन तेथे प्रकल्प उभारले गेले. मग त्यामध्ये पाण्याचे जे जल प्रकल्प आहेत ते असतील किंवा त्यामध्ये औद्योगिकरणाचा विषय असेल आणि हे सगळं करत असताना मग आदिवासी समाजाची कुठेतरी गय होत आहे हे तत्कालीन सरकारला मान्य होतं. तत्कालीन सरकारला हे मान्य केल्यानंतर जेव्हा ही जी अनुसूचित क्षेत्र आहे त्यावेळेस त्या शासनाला, त्या सरकारला असं वाटलं, त्या सरकार मायबापाला असं वाटलं की आपण हे करत आहोत ते एका समूहाचं, आदिवासी समूहाचं रक्त पिऊन आपण दुसऱ्यांना मोठं करत आहोत, दुसऱ्यांची आर्थिक परिस्थिती वाढवत आहोत किंवा त्यांना सबल करत आहोत. पण हे करत असताना एखाद्या समुदायावर अन्याय होत असेल तर हे एक पुरोगामी विचाराचं सरकार म्हणून हे कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल. या उद्देशानं मग अनुसूची, राज्यघटनेमधील अनुसूची 5 असेल किंवा अनुसूची 6 असेल, या अनुसूचीमध्ये या PESA क्षेत्राचा प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे आणि त्या PESA क्षेत्रांना विशेष अधिकारही बहाल केलेले आहेत. मग त्या क्षेत्राचा ज्यावेळेस विकास होईल, त्या क्षेत्रातील लोकांचा ज्यावेळेस सर्वसमावेशक विकास होईल, त्यावेळेस आपण खऱ्याच अर्थानं भारत हा प्रगत झाला असेल असं त्यांच्या लक्षात आलं. आणि हे करत असताना ज्या त्या क्षेत्रातील आदिवासी समाज हा गोरगरीब समाज आणि शांत स्वरूपाचा समाज आणि तितकंसं राजकीय प्रतिनिधित्व ठामपणे न मिळालेला समाज आहे, तत्कालीन राज्य सरकारलाही किंवा केंद्र सरकारलाही माहीत होतं. त्यामुळे हे राजकीय भागडबिल्ले यांचा निधी हडपतील किंवा यांच्यावर अन्याय करतील किंवा यांच्या विकासापासून यांना दूर ठेवतील, असं होऊ नये. या राजकीय भागडबिल्ल्यापासून PESA क्षेत्रातील लोकांना संरक्षण मिळावं यासाठी या PESA क्षेत्रातील सर्व अधिकार हे केंद्र स्तरावरून राष्ट्रपतींना दिलेले होते आणि राज्य स्तरावरती राज्यपालांना बहाल केलेले होते. राज्यपाल ज्यावेळेस राजकीय घडामोडींचा विचार करत असताना मंत्रिमंडळ असेल किंवा विधिमंडळ असेल, राज्यपालांना सूचित करू शकतं, परंतु PESA क्षेत्राचा जेव्हा विचार येतो त्यावेळेस राज्यपालाही कोणतंही मंत्रिमंडळ असेल किंवा विधिमंडळ असेल सूचित करू शकत नाही, कारण त्यांचे हे स्वायत्त अधिकार आहेत, राज्यपालाचे ते विशेष अधिकार आहेत.
विशेष अधिकार आहे.
मग हे जे अधिकार होते, तर या अधिकाराला बाधित ठेवण्यासाठी PESA क्षेत्रातील राज्यपाल असतील, PESA क्षेत्रातील ते जे काही जिल्हे असतील त्यांना राज्यपाल अधिसूचना काढून त्यांचा विकास कसा केला जाईल या गोष्टीवरती संबंध फोकस होता. मग फोकस असताना त्यांचा विकास करत असताना PESA क्षेत्रामधील जी 17 संवर्ग जी भरती आहे यामध्ये कुठले क्लास 1 ची पदं नाहीत, यामधली कुठली क्लास 2 ची पदं नाहीत. म्हणजे आपण असं कधी ऐकलेलं नाही की PESAचा तहसीलदार झाला असेल, PESA क्षेत्रातील कलेक्टर झाला असेल, असं नाही. म्हणजे हे नोकरीपुरतंच आरक्षण आहे असं नाही, तर PESA क्षेत्रातील लोकांवर जो अन्याय झालेला आहे, त्यांचा विकास जो खुंटलेला असेल, मग तो जो आर्थिक विकास असेल, सामाजिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, या सगळ्यापासून तो घटक दूर आहे, मग त्यांचा तो विकास झाला पाहिजे या उद्देशानं 17 संवर्गाची ती भरती काढलेली आहे. त्याच्यामध्ये खास करून क्लास 3 आणि क्लास 4 ची पोस्ट आहे. त्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, शिक्षक असेल, आरोग्यसेवक असेल, कारण ह्या विकासाच्या बाबीतल्या गोष्टी आहेत. शैक्षणिक विकास झाला पाहिजे म्हणून शिक्षक तिथे नेमलेले आहेत, त्यांचा आरोग्यविषयक विकास झाला पाहिजे म्हणून आरोग्यसेवक आहेत, ग्रामीण त्यांचा विकास, सामाजिक विकास झाला पाहिजे म्हणून तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, आणि त्यांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून मावा नाटे मावा राज्य, म्हणजे आपल्या राज्यामध्ये आपल्या गावामध्ये आपलं शासन, हे एक आमच्या गोंडी भाषेतलं सुविचार आहे. मावा नाटे मावा राज्य म्हणजे माझ्या गावात माझं शासन असलं पाहिजे. म्हणजे स्वशासन हे राज्याला मान्य केलेलं आहे, संविधानाने तो अधिकार दिलेला आहे. तुमच्या राज्यामध्ये तुम्ही, तुमच्या गावामध्ये तुम्ही हे शासन आहात. मग हे शासन आहात असं बोलल्यानंतर किंवा या गोष्टीचं हे झाल्यानंतर मग ज्या आपल्या समाजातील विकास साधण्यासाठी आपल्याच समाजातील म्हणजे त्याच PESA क्षेत्रातील उमेदवारांनी त्यांना रोजगार मिळाला पाहिजे या उद्देशानं PESA भरती आहे, PESA कायदा आहे आणि त्यांचं शासन तिथे चालले पाहिजे, त्यांच्या लोकांचा त्यांनी विचार केला पाहिजे, कारण राज्यघटनेमध्ये तशी तरतूद आहे. त्यांनी भाग जे अनुसूची 5 आहे, अनुसूची 6 आहे, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की PESA क्षेत्रातील त्या उमेदवाराने त्यांच्या विकासाचा वेग स्वतः ठरवायला पाहिजे. असं असतानाही संविधानाची त्याला सुरक्षितता असतानाही भारतामध्ये या ते 10 राज्यामध्ये 1996 ला PESA कायदा लागू झाला. आणि आपण महाराष्ट्रीय म्हणून महाराष्ट्राचं दुर्भाग्य हे आहे की 1996 ला कायदा लागू झाल्यानंतरही 2014 पर्यंत आपल्याला PESA कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी किंवा PESA कायदा लागू होण्यासाठी वाट बघावी लागली. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणजे तत्कालीन सरकार कोणतेही झाले असतील, परंतु त्यांच्या उदासीन धोरणामुळे आदिवासींना न्याय दिला पाहिजे बाबा, हे कुठेतरी त्यांचं विस्मरण झालं असेल किंवा जाणून बुजून त्या समाजाला डावलण्याचा प्रयत्न केला असेल या उद्देशाने 2014 हे साल उजाडावं लागलं PESA कायद्यासाठी.
कायद्यासाठी.
मग 2014ला PESA कायदा लागू झाला महाराष्ट्रामध्ये. आता PESA कायदा लागू झाला तर PESA कायद्याची अंमलबजावणी झाली का, ही एक चिंतेची बाब आहे. कारण 2014ला PESA कायदा लागू झाल्यानंतर 2022-24 पर्यंत अशी कुठलीही सर्वसमावेशक 17 पदाची भरती शासनाने केलेली नाही.
केलेली नाही.
किंवा तेथील PESA क्षेत्रातील लोकांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, त्यांचा शैक्षणिक विकास झाला पाहिजे, त्यांचा राजकीय विकास झाला पाहिजे, त्यांचा सामाजिक आरोग्यविषयक सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हे कुठेतरी त्या शासनाला विस्मरण झालेलं असेल. हे त्याचे फळं जी आपल्याला आता त्या PESA क्षेत्रातील समाजाला भोगावं लागत आहे.
बघावं लागत आहे.
आणि दुसरी गोष्ट, बाकीच्यांनी PESA क्षेत्र म्हणजे तिथल्याच लोकांना का नोकरी, तिथल्याच लोकांना का रोजगार, हा जो दृष्टिकोन आहे किंवा हा तुमचा जो चुकीचा विचार आहे त्याला मी एक उदाहरणादाखल सादर करू शकतो की लातूर जिल्ह्यामध्ये खिल्लारी भागामध्ये जो भूकंप झालेला आहे, भूकंप झाल्यानंतर त्यांना त्याच्यातून काय यातना झाल्या, त्यांना त्यांच्यातून काय त्याग करावा लागला, त्यांना त्यांच्यातून कोणतं बलिदान द्यावं लागलं, हे तेथील लोकांना किती मोठ्या प्रमाणात माहित आहे. आणि त्यामुळे मग भूकंपग्रस्ताचं जे प्रमाणपत्राच्या आधारावरती त्यांना जे न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल शासन, किंवा मग प्रकल्पग्रस्त म्हणून एखादा असं मोठा प्रकल्प उभारत असेल तर त्यांचं गाव जात असेल, त्यामध्ये त्यांच्या जमिनी जात असतात, त्यांनी रोजगारापासून अलिप्त होत असतात आणि ही त्यांच्यावर पडलेली कुऱ्हाड कुठेतरी दूर व्हावं म्हणून प्रकल्पग्रस्ताच्या नावाखाली त्यांना रोजगार दिला जाते, त्यांचं संरक्षण करण्याचा शासन प्रयत्न करत असते.
न्याय दिला प्रयत्न केला.
तर ते करत असताना बाकीचा समाज मग भूकंपग्रस्तांना जो न्याय देतो आम्हाला का देत नाही, प्रकल्पग्रस्तांना न्याय देतो तो आम्हाला का देत नाही, हे म्हणणं किती चुकीचं आहे.
आम्हाला का देत नाही?
आणि याच्याहूनही पुढे जाऊन जर असं कोणता जर समाज म्हणत असेल तर त्यांना पाठीशी घालून त्यांच्या बाजूने उभं होत असेल तर ते शासन किती निर्दयी म्हणावं किंवा मग किती मूर्खपणाचे लक्षणं त्या शासनाचे म्हणावं लागतील. अगदी तशाच पद्धतीचं हा PESA कायदा निघाल्यानंतर PESA भरती जी झालेली आहे, आता 2 वर्षापासून तुम्ही जे बोललेलं आहात ते 17 संवर्गाची PESA भरती झालेली आहे.
हो हो सर, हो.
त्या PESA भरतीमध्ये नॉन PESA कॅन्डिडेट असतील किंवा बगर आदिवासी जे असतील ते आवर्जून म्हणतात की बाबा त्यांना 100% का, त्यांना अमुक टक्के का, त्यांना जागा का, आम्हाला का नाही. अरे बाबा, ते बाधित आहेत, PESA क्षेत्रामध्ये बाधित आहेत, त्यांनी आपली जमीन गमावलेली आहे, त्या PESA क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं घर गमावलेलं आहे, त्यांनी शेती गमावलेली आहे, त्यांनी रोजगार गमावलेला आहे. आणि हे कशासाठी? तुम्हा संबंध राष्ट्राच्या विकासासाठी. कारण ते त्यांची जमीन देत असताना शासन ते जे वसाहती कायदे केलेले होते, त्यांची जमीन हस्तांतरण केलेली होती आणि लोकांचा विकास साधण्याचा हा उद्देश होता. तर त्यांचं ते योगदान, त्यांचं ते बलिदान आहे, त्यांना ते अधिकार मिळाले पाहिजेत. या अधिकारावरती कोणी डल्ला मारणं हे अगदी चुकीचं आहे. आणि हे करत असताना मग शासनालाही ध्यान असायला पाहिजे की ही 17 संवर्गाची जी भरती आहे, PESA भरती आहे, PESA कायदा आहे, PESA कायद्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत ते मोठ्या प्रमाणे प्रखरपणे अंमलबजावणी त्याची झाली पाहिजे आणि तेथील समाजाला न्याय मिळाला पाहिजे. कारण ते आजही 2014 पासून आजही त्या PESA क्षेत्रातील अवस्था जर पाहिलं तर अगदी दयनीय आहे. शैक्षणिक त्यांचा जर विकास पाहिला तर अगदी शून्य राहिल्यासारखा आहे. आर्थिक विकास पाहिला तर शून्य राहिल्यासारखा आहे. त्याचंही कारण एक आहे की अनुसूचित क्षेत्रामध्ये एक विशिष्ट बोलीभाषा बोलणारा आदिवासी समाज असतो की त्यांची बोलीभाषा हा तोच समाज बोलू शकतो. इथून पुणे किंवा मुंबईवरून गेलेला माणूस तो भाषा बोलू शकणार नाही. जर भाषाच ती बोलल्या जात नसेल तर त्यांना आरोग्यविषयक सुविधा द्यायच्या असतील, त्यांना शैक्षणिक सुविधा द्यायच्या असतील तर ते कसं शक्य होऊ शकेल? आणि ह्या सुविधा जर देत नसतील मग सर्वसमावेशक विकास झाला आहे आपण कसं म्हणू शकतो? मग या गोष्टीला अनुसरून शासनाने तेथील स्थानिक लोकांना त्यांच्या सेवा देणे आणि त्यांच्या नोकऱ्या देऊन रोजगार उभं करणे आणि या रोजगाराच्या माध्यमातून त्यांनीच त्यांचा विकास साधला पाहिजे, हा जो उद्देश आहे तो उद्देश पूर्ण करण्यासाठी मागील एक वर्षापासून जी 17 संवर्गाची PESA भरती काढलेली आहे ती शासनाने तर काढली, परंतु एखाद्या काही समाजकंटकाने त्याच्यावरती याचिका टाकली आणि याचिका टाकल्यानंतर मग ती भरती थांबवली आणि कुठेतरी शासन स्वतः उदासीन असल्या कारणाने मग त्यांची बाजू घेऊन शासन वारंवार तारखावर तारखा पुढे ढकलत आहे आणि कसं तरी चालढकल गाडं पुढे करून आदिवासीवर हा एका प्रकारचा अन्याय केला जात आहे. त्यामुळे PESA जे क्षेत्र आहे ते PESA क्षेत्रातील जे पात्रताधारक आहेत त्यांना न्याय देतो म्हणजे याचा अर्थ केवळ त्यांचाच विकास करतो असं नाही, हा सर्वसमावेशक राज्याचा विकास त्यामधून साधला जाईल. आणि जे काही शासनाचे ध्येय धोरण आहेत की आदिवासी समाजाला विकसित करणे आणि विकासाच्या प्रवाहात आणणे याच्यासाठी 17 संवर्गाची भरती झाली पाहिजे. तिथले जर ते भरती झाली तर तेथील शिक्षक त्यांच्या भाषेमध्ये त्या विद्यार्थ्यांना समजून शकतील, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणतील, त्यांचा आर्थिक विकास साधतील आणि त्यांचा आरोग्यविषयक विकास साधला जाईल. आणि या सगळ्या गोष्टी जर करायची असेल तर बाकीच्या समाजांनीही तसं दूरदृष्टीने विचार करायला पाहिजे आणि शासनानेही कुठेतरी भान, आपले कर्तव्य, आपली जबाबदारी काय आहे हे जे की संविधानाने त्यांनी बहाल केलेलं आहे ते आपण त्यांना बहाल केलं पाहिजे. हा विचार कुठेतरी शासनाला यायला पाहिजे. आणि जो हा विचार जर शासनाला येत असेल तर त्यावेळेस PESA क्षेत्र जे संविधानाने त्यांना दिलेलं आहे, जो की त्यांचा सर्वसमावेशक विकास होईल आणि राज्य प्रगतीपथावर जाईल यासाठीचा जो विचार केलेला आहे तो विचार निश्चितच पूर्ण होणार आहे. असं एकंदरीत PESA क्षेत्राचं स्वरूप आपल्याला म्हणता येईल.